उन्हाचे चटके बसू नयेत म्हणून सामान्य भाजीपाला विक्रेत्यांना मोफत टोप्या. सातारा जिल्ह्यातील पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या घरात पोहोचलाय, त्यामुळे उन्हात बाहेर पडणेही अवघड जात आहे. Lonand festival women's bike rally या टीमच्या वतीने तसेच राजयोग पेंट यांच्या वतीने नागरिकांचे उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी गरीब व गरजू लोकांना टोप्या वाटप करण्यात आल्या. लोणंद येथील बाजारतळावर गुरुवार दिनांक पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता लोणंद येथील शेतकरी व गरीब गरजू नागरिकांना पाचशे टोप्यांचे वाटप करण्यात आले. नगरपंचायत सफाई कर्मचारी, लोणंद नगरीतील गवंडी काम करणारे, प्लंबर व बाजार करणारे व्यापारी, शेतकरी, मापाडी यांना उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी संपूर्ण बाजार परिसरात लोणंद फेस्टिवल टीमच्या वतीने पाचशे टोप्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्राजित परदेशी, संतोष खरात, शैलजा खरात, रजनी शिंदे, अजित गवळी, योगेश परदेशी, वैशाली गवळी, पायल पालेसा, ओंकार आहेर, वरुण क्षीरसागर, दत्ता रासकर, ओंकार परदेशी, मयूर जंगम, पूजा गाडे, पूजा जंगम, सुनीता गाडे, सुषमा शहा, सविता शिंदे यांनी टोप्यांचे वाटप केले. नागरिकांनी टोपी वाटप केल्याबद्दल समाधान व्यक्त केले असून पुढील काही दिवसांत पुन्हा पाचशे टोपे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.